नमस्कार मैत्रिणींनो, मी ज्योती यादव आणि मी आपलं स्वागत करत आहे सवड तिथे आवड या नवीन यूट्यूब चॅनलवर. मागच्या व्हिडिओमध्ये आपण शिकलो की पेपर कटिंग कसं करायचं, चौथा भाग वगैरे कसं काढायचा, छातीचा चौथा भाग कसा काढायचा, हे सगळं आपण शिकलो. पण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डायरेक्ट माप कपड्यावरती कटिंग करणार आहोत. तर चला मग आपण जास्त वेळ न घालवता कटिंग शिकूयात. फॅब्रिक कटिंग करताना प्रथम आपण कपड्याची अशी डबल घडी करून घेऊयात. आता आपण आज चाळीसचं कटिंग करूयात, चाळीस छातीचं. चाळीस छातीसाठी आपण घडी घेऊयात दहा आणि दोन बारा, म्हणजे छाती किती आपली चाळीस, चाळीसचा चौथा भाग आला दहा आणि दहा मध्ये दोन मिळवले किती झाले बारा. तर आपण ही बाराची घडी केली आहे, डबल घडी टाकली आपण फॅब्रिकची. त्यानंतर आपण पहिले उंची टाकूयात. तर उंची इथे मी घेणार आहे चौदा इंच, चौदा मध्ये दोन मिळवले सोळा इंच झाले. तर ही आपण प्रथम उंची घेतली सोळा इंच. त्यानंतर आपण शोल्डर टाकूयात. शोल्डर टाकते मी इथे पावणे सहा इंच. हा आपण माग मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणेच शोल्डरचा चौकोन तयार करून घ्यायचा, म्हणजे जेवढं शोल्डर तुम्हाला दिलेलं आहे त्याच पद्धतीने पूर्ण काय करायचं, चौकोन तयार करून घ्यायचा. शोल्डर जर पावणे सहा असेल तर मुंडा देखील आपला पावणे सहाच येईल. हम्म तर इथे हे मी थोडंसं वाढीव घेते, तसं तुम्ही पावणे सहाचा चौकोन तयार करून घ्या. त्यानंतर इथे आपलं येणार आहे छातीचं माप. छाती किती आहे आपली चाळीस इंच, तर चाळीसचा चौथा भाग झाला दहा आणि दहा मध्ये दोन मिळवले तर झाले आपले हे बारा इंच. आपण ऑलरेडी बारा इंचाचीच घडी घेतलेली होती. त्यानंतर इथे खाली आपण घेऊयात कमरेचा चौथा भाग प्लस दोन इंच. कंबर आहे इथे चौतीस इंच, चौतीसचा चौथा भाग आला साडेआठ, साडेआठ मध्ये दोन मिळवले साडेदहा. इथे आपण अशा पद्धतीने साडेदहाचं मार्किंग करून घेतलंय. पुढचा आकार जो आहे तो एक इंचावर आणि मागचा आकार जो आहे तो दीड इंचावर घेतोय आपण. अशा पद्धतीने याला मार्किंग करून घ्यायची आहे. हे झाले आपले दोन्ही मुंड्यांचे शेप. त्यानंतर आपण टाकतोय यू पट्टी. यू पट्टी टाकणार आहोत आपण साडेतीन आणि अडीच इंचाची. अशा पद्धतीने याला वक्र आकार देऊन घ्यायचा. आता गळ्याची रुंदी ही कॉमनली मी तुम्हाला सांगितलेली की सव्वा दोन इंच सर्वांना बसते. पुढचा गळा प्लस अर्धा इंच, पुढचा गळा होता इथे सहा इंच अधिक अर्धा साडेसहा इंच घेतला आपण आणि अशा पद्धतीने चौकोन तयार करून घेतला आणि याला आकार देऊन घ्यायचा आहे असा. आता आपण मार्किंग झालेली आहे आपली. आता आपण लगेच कटिंग करून घेऊया. अशा पद्धतीने कटिंग करायला घ्यायचंय. अगदी सोपं असतं ब्लाऊज शिवणं, थोडंसं लक्ष देण्याची गरज असते. त्यानंतर इथे आपण हे दोन तुकडे करून घेणार आहोत कात्री टाकून. हा एक बॅकचा जो पार्ट आहे तो आपण साईडला करून घेऊयात आणि इथून आपण फ्रंटचं कटिंग व्यवस्थित करून घेऊ. हा घेते मी मुंढ्याचा आकार कट करून, पुढचा गळा. त्यानंतर आपण कट करूयात यू पट्टी. आता आपण पाठीमागचा गळा कट करून घेऊयात. इथे ही गळा रुंदी टाकली आपण सव्वा दोन, जेवढी पुढे टाकलेली होती. मागचा गळा घेतोय आपण दहा इंच, दहा मध्ये अर्धा मिळवला साडेदहा. अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आहे आणि आकार द्यायचा आहे. आता मागच्या भागामध्ये आपल्याला उंचीतून अर्धा इंच कमी करायचा आहे, कारण आपण पुढे यू पट्टी करणार आहोत ना, यू पट्टी लावणार आहोत, तर मग पुढचा भाग हा अर्धा इंच कमी होणार आहे. त्याच हिशोबाने आपण मागचा भाग देखील अर्धा इंच कमी करत आहोत. हा तुम्हाला कट करून घ्यायचा आहे आणि हा मागचा गळा देखील आपण कट करून घेतोय.
हे झाले आपले पुढचा भाग, बॅक आणि पाठीमागचा भाग. आता आपण इथे बाहीची कटिंग करून घेऊयात. बाहीची उंची मी इथे घेते सहा इंच, सहा मध्ये दोन मिळवले आठ इंच झाले आपले हे. त्यानंतर आपण काय करणार आहोत, छातीचा चौथा भाग घेणार आहोत. छाती किती घेतलेली आपण इथे चाळीस इंच, चाळीसचा चौथा भाग आला दहा, मग हे आपण पूर्ण घेतले दहा इंच. इकडून पण उंची टाकून दिली आपण आठ इंचाची. त्यानंतर बाहीचा मच्छकट आपण टाकतो इथे साडेतीन इंचावर आणि अशा पद्धतीने आपल्याला दोन आकार देऊन घ्यायचे, एक बॅकसाठी आणि एक फ्रंटसाठी. अशा पद्धतीने आपण दोन्ही मार्किंग करून घेतले आहे. आणि आता खाली इथे करूयात आपण दंडघेराचा निम्मा प्लस दोन इंच. दंडघेर किती आता इथे आपला चौदा, चौदा निम्मा आला सात, सात मध्ये दोन मिळवले नऊ इंच. इथे आपण नऊ इंचावर मार्किंग करून हा क्रॉस जॉईन करून घेतला. आता आपण ही स्लीव्ज ॲज it is जसं आपण आकार दिलेला आहे त्याप्रमाणे कटिंग करून घेऊयात. ही झाली आता आपली स्लीव्ज पण कटिंग करून झाली आहे. आता तुमच्याकडे जर फॅब्रिक उरलेलं असेल तर त्या, त्यामध्ये तुम्ही डबल you पट्टी करू शकता. आपली जेव्हा आपण कटिंग केलं होतं तेव्हा सिंगल you पट्टी निघालेली. आता माझ्याकडे फॅब्रिक शिल्लक आहे म्हणून मी इथे आता ही डबल you पट्टी काढते. आता आपण काय करूयात, हुक लूप पट्ट्या देखील आत्ताच काढून घेऊयात. तर ही गळ्याची पट्टी होती, जे निघालं होतं, जे गळ्याचं कटिंग आहे ते, तर या गळ्याच्या पट्टीमध्ये आपण आपल्या दोन पट्ट्या करू शकतो, एक हुक हुक पट्टी आणि एक लूप पट्टी. ही आहे हुक पट्टी जी आपण कमी रुंदीला घेतली आहे आणि ही जास्त रुंदीची ही जी पट्टी आहे ही आपण लूपसाठी यूज करणार आहोत. तर हे आपण ठेवून देऊयात. आणि आता आपण पाहूयात कमरेच्या पट्टीसाठी. तर साधारणतः सव्वा ते दीड इंच उंचीला अशी आणि रुंदीला थोडी जास्तच आपण ही कमरेची पट्टी देखील काढून घेतली आहे. आता गळ्याच्या पट्ट्या, गळ्याच्या पट्ट्या ह्या नेहमी क्रॉस कपड्यामध्येच काढायच्या, स्ट्रेट काढायच्या नाही. जर तुम्ही स्ट्रेट काढल्यात तर तुमची पायपिंग व्यवस्थित येणार नाही. तुम्हाला पायपिंगसाठी हा क्रॉसच, या पट्ट्या क्रॉसच काढाव्या लागतात. अशा पद्धतीने एक ते सव्वा इंचाची ही पट्टी सरळ काढून क्रॉसमध्ये काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने.
हे तुम्ही अंदाजे करा किंवा एका पट्टीचं माप घेऊन केलं तरीही चालेल. अशा पद्धतीने आता हे उरलेलं फॅब्रिक मी साईडला ठेवते आणि आता आपण हे ब्लाऊज शिवायला घेऊयात. भेटूयात पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.